दोन्ही संघांचे कर्णधार सिद्धांत वाणी आणि प्रज्योत प्रज्योत शिरकर दोन्ही संघांचे कर्णधार. KANHOBA PRASANA विरुद्ध श्री काळभैरव यांच्यामध्ये सामना रंगेल. तर यानंतर होणारा सामना असेल तो बजाज विरुद्ध शिवशंभू. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. बजाज विरुद्ध शिवशंभू. श्री काळभैरव विरुद्ध KANHOBA PRASANA. थोडासा स्कोरबोर्डवर नावं चेंज करण्यासाठी वेळ जातोय. सुंदर असं स्कोरबोर्ड आपल्याला पाहायला मिळतोय.
सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो श्री काळभैरव संघाचा गजेंद्र. गजेंद्रच्या समोर आहे तो सातचा डिपेंड सातास एक असं समीकरण पाहायला मिळतोय. जो संघ विजय होईल तो या स्पर्धेत आपलं आव्हान कायम ठेवेल, तर जो संघ पराजित होईल तो या स्पर्धेतून बाद होईल. त्यामुळे या सामन्यात करो या मरोची दोन्ही संघांची परिस्थिती पाहायला मिळते. चढायला जातोय तो ऋतिक. ऋतिकच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. एक मूर्ती लहान पण कीर्ती महान असा खेळाडू पाहायला मिळतोय. संत गतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर करतोय पुन्हा एकदा शिव श्रुतिक वाणी. छान सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. उजव्या कोपऱ्यातून मधल्या कोपऱ्यात, पुन्हा उजव्या कोपऱ्यात चंचल चलाक चपळ हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर करतोय विशाल कदम. विशाल कदम त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड आणि सुंदर पकड तेजस आणि मिहीर यांच्याकडून. सॉरी तेजस पवार, चुकीची दुरुस्ती, विशाल पवार चुकीची दुरुस्ती. चढार गेलाय तो अस्मित आणि यशस्वी चढाई होते का पाहूया पाहूया. पंचांचा निर्णय येतोय, आपण जाऊ नका, पंच आहेत. सुपर डुपर रेड, चार गुणांची कमाई केले अस्मित यांनी आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर ऋतिकची मांड. ऋतिकच्या समोर आहे तो सातचा डिपेंड सातास एक असं समीकरण पाहायला मिळतोय. प्रयत्न करावा लागेल तो ऋतिकला आपल्या संघाचं. काही हिरे मैदानावर बसले त्याची जाणीव ठेवून खेळतोय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल झालाय. त्याला प्रत्युत्तर सिद्धांत स्वतः कर्णधार. दोन विरुद्ध एक सुपर टॅकलची संधी आहे. संत गतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होते. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ऋतिक. मागच्या चढाईत ज्यांनी बोनस गुण घेतला होता असा हा खेळाडू आणि सुंदर पकड सिद्धांत स्वतः कर्णधार आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर अस्मित. एक विरुद्ध एक अशी लढत.
एक विरुद्ध एक अशा तऱ्हेने
पकड केला ना हर्षद पवार त्यांना
एक विरुद्ध एक अशी लढत होती. ऑल आउटचे दोन गुण मिळतील आणि एक चढाईमध्ये अशा तऱ्हेने तीन गुणांनी आपल्या संघाची आघाडी वाढवतोय तो अस्मित.
आणि मिरजाने पकड केला ना तर हर्षद पवार त्यांना शंभर रुपये जीपे.
मीर सातव, आपण जर का एक पकड केली तर हर्षद पवार यांच्याकडून आपल्याला शंभर रुपये जीपे केले जातील. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढायला जातोय तो विशाल. विशालच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. आपल्या संघावर एक लोणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय विशाल पवार. सातास एक असं समीकरण. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु बोनस म्हणजे एक पाय बोनसच्या आतमध्ये आणि दुसरा पाय हवेत असणे गरजेचं असतं. चढायला गेलाय तो सिद्धांत, स्वतः कर्णधार आता मात्र आपल्या हातात पूर्ण सूत्र घेतोय. स्वतः कर्णधार एक डिपेंडर आहे, परंतु चढाईमध्ये सुद्धा प्रचारण केलंय त्याने. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विशाल. सात विरुद्ध एक बोनस गुण ऑन आहे. आपल्या संघावर एक लोणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय तो विशाल. आणि सुंदर पकड पुन्हा एकदा गजेंद्र आणि सिद्धांत आपल्या संघाला गुण मिळवून देत आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सिद्धांत. निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे सिद्धांतसाठी, परंतु यशस्वी चढाई करतोय, एक गुणाची कमाई करतोय. टाइम अप घेतलाय तो KANHOBA PRASANA या संघाने. संघात प्रचारण केले ते साहिल जागडे याला आणि चढाईसाठी आमंत्रण दिलंय. चढाईवर गेलाय तो साहिल. साहिलच्या समोर आहे तो सात डिपेंड. पहिल्याच चढाईत गडी मारल्याचा दावा करतोय, एक गुणाची कमाई केले. का मला संघात घेतलंय याचं उत्तम उदाहरण देतोय. त्यांना प्रत्युत्तर अस्मित. बोनस गुण ऑन आहे. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. संत गतीने खेळ करतोय. सुंदर असा प्रयत्न.
रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विशाल. विशालच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, सहा विरुद्ध एक अशी लढत. प्रयत्न करावा लागेल तो विशालला. छान सुंदर उलटी लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु एमटी रेड करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गजेंद्र. गजेंद्रच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. चढत जातोय तो विशाल. विशालच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. सुंदर पकड, पुन्हा एकदा सिद्धांत आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सुंदर खेळ आतापर्यंत सिद्धांतच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. Do or डायची चढाई, चढाई जातोय तो अस्मित. अस्मितच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड, पाचास एक असं समीकरण. सुंदर पकड साहिल आणि त्याच्या साथीदारांकडून गुण मिळतोय तो पुन्हा एकदा KANHOBA PRASANA या संघाला. त्यांना प्रत्युत्तर साहिल. चालू सामना संपल्यानंतर लगेचच होणारा सामना बजाज विरुद्ध शिवशंभू. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर करायचा आहे. चढाई गेलाय तो श्रुतिक, एम टी रेड करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर कौस्तुभ, एक डिफेंडर, या प्रीमियर लीग मधील सेकंड महागडा खेळाडू म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा खेळाडू आहे तो कौस्तुभ. बावीस हजार पॉइंट्स घेऊन दुसऱ्या क्रमांकावर होता तो कौस्तुभ चाचले. संत गतीने खेळ करतोय, रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र. संत गतीने खेळ करतोय, कोणताही प्रयत्न होताना दिसत नाहीये तो गजेंद्रकडून.
आपला संघ काही गुणाने आघाडीवर याची जाणीव ठेवून खेळतोय. एमटी रेड करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर प्रज्योत do or die, करो या मरो या इराद्याने चढावर आला होता. एक गुणाची कमाई करून आपल्या तंबूत दाखल झालाय. त्यांना प्रत्युत्तर शिवम do or die, करो या मरो या इराद्याने चढावर आलाय. सात विरुद्ध एक अशी लढत आहे. सुंदर असा प्रयत्न पाहायला मिळतोय श्रुतीकडून. पूर्ण मैदान हातरून सोडतोय, परंतु तितका सुंदर डिफेन्सचं काम करतोय. सार्थक आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. टाइम अप घेतलाय तो श्री काळभैरव या संघाकडून. टाइम अप घेतलाय. सामन्यात रंग देणार यात काही शंकाच नाही. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो साहिल, ज्याने आतापर्यंत आपल्या संघासाठी सुंदर असा खेळ केलाय तो साहिल. चार विरुद्ध एक अशी लढत आहे आणि सुंदर पकड सिद्धांत आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतच गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर पाहायला मिळतोय. श्री काळभैरव तेरा गुण, KANHOBA PRASANA पाच गुण, आठ गुणाची आघाडी श्री काळभैरव या संघाकडे आहे. चालू सामना संपल्यानंतर लगेचच होणारा सामना बजाज विरुद्ध शिवशंभू. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. सामन्याला सुरुवात होते. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक तेरा पाच, काळभैरव तेरा, पाच गुण आहेत ते KANHOBA PRASANA. चढत गेलं तो विशाल. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे आणि सुंदर पकड, गुण मिळतोय तो काळभैरव संघाला. त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र. पाच विरुद्ध एक अशी लढत.
गजेंद्र संत गतीने खेळ करतोय. आपला संघ काही गुणाने आघाडीवर याची जाणीव ठेवून खेळतोय तो गजेंद्र. एमटी रेड करून रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होते. त्यांना प्रत्युत्तर कौस्तुभ चाचले. सहा विरुद्ध एक, बोनस गुण ऑन आहे. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय तो उजव्या कोपऱ्यात. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर अस्मित विरकुट. संत गतीने खेळ करतोय तो अस्मित. चढा गेला तो प्रज्योत. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती. भैरवनाथच्या अंगणात प्रयत्न करावा लागेल तो प्रज्योतला. आपला संघ काय गुणांनी पिछाडीवर आहे, परंतु रिकामे असता आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर मिहीर सातम. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातो तो मिहीर. त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. पाचास एक असं समीकरण पाहायला मिळतोय. प्रयत्न करावा लागेल तो मिहीरला.
जयंत गुरव यांचा मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे.
आणि सुंदर पकड पाहायला मिळते कौस्तुभ आणि त्याच्या साथीदारांकडून. गुण मिळतोय तो KANHOBA PRASANA या संघाला. त्यांना प्रत्युत्तर प्रज्योत. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय. एक गुणाची कमाई केले आपल्या संघासाठी प्रज्योतने. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गजेंद्र. गजेंद्रच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. संत गतीने खेळ करतोय. संत गतीने खेळ करतोय गजेंद्र. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. टाइम अप घेतलाय तो KANHOBA PRASANA या संघाने. शिवशंभू विरुद्ध बजाज यानंतर होणारा सामना आहे तो बजाज विरुद्ध शिवशंभू. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे.
चढत जातोय तो प्रज्योत, स्वतः कर्णधार, आणि सुंदर पकड. त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र.
चालू सामना झाल्यानंतर लगेचच होणारा सामना बजाज विरुद्ध शिवशंभो. दोन्ही संघाच्या कर्णधार सूचना आहे, आपला संघ गणवेशासह ग्राउंडच्या बाहेर हजर ठेवायचा आहे. चालू सामना झाल्यानंतर लगेचच आपला सामना खेळला जाईल.
संत गतीने खेळ करतोय गजेंद्र, कोणताही प्रयत्न होत नाहीये. रिकाम्या असता आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर विशाल. विशालला या सामन्यात सूर काय गवसलेला दिसत नाहीये. आतापर्यंत आपल्या संघाला विशालच्या माध्यमातून एकही गुण मिळालेला नाहीये. पाच विरुद्ध एक अशी लढत पुन्हा एकदा विशालला बाद करण्यात यशस्वी होतोय तो भैरवनाथ क्रीडा मंडळ. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्रुतिक वाणी, do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. पाच विरुद्ध एक अशी लढत पाहायला मिळते. पूर्ण मैदान हादरवून सोडतोय आणि सुंदर पकड, गुण मिळतोय पुन्हा एकदा KANHOBA PRASANA या संघाला. त्यांना प्रत्युत्तर साहिल. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे, आठ सोळा असा गुणफलक पाहायला मिळते. आठ गुण आहेत कान्होबा तर सोळा गुण आहेत ते श्री काळभैरव या दोन.
अमित गोनमडे पत्रकार यांच्याकडून मंडळाला पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
गजेंद्र संत गतीने खेळ करतोय. संत गतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर प्रज्योत आणि सुंदर पकड, प्रज्योतला बाद करण्यात यशस्वी होतोय. त्यांना टाइम अप घेतलाय तो श्री काळभैरव संघाने. चढत जातोय तो गजेंद्र, संत गतीने खेळ करतोय. सामना संपायला शेवटची चार मिनिटं जाहीर केलेत पंचानी.
श्री जयंत गुरव यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. मंडळाचे अध्यक्ष श्री काशीनाथ गुरव,
एम टी रेड करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर जय.
जयंत गुरव यांचा सत्कार.
बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल झालाय जय, त्यांना प्रत्युत्तर
तसेच सुभाष साखरे यांचाही सत्कार मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे.
रसिक. संत गतीने खेळ करतोय रसिक
विलास नलावडे यांचाही मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
आणि सुंदर पकड. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर केलेत पंचाने. चढायला गेला तो जय. मागच्या चढाईत बोनस गुण मारला होता असा खेळाडू.
जितू करंजकर यांचाही मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. जितू करंजकर.
सुंदर अशी पकड पाहायला मिळते.
तसेच सत्यजित कोमनाक यांचाही मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
एक गुणाची कमाई केले अस्मितने आपल्या संघासाठी, त्यांना प्रत्युत्तर.
तसेच अमितजी घोनमडे यांचाही सत्कार करण्यात येत आहे.
सुंदर चढाई, एक गुणाची कमाई केली. आता मात्र पहिल्यांदा सिद्धांतला बाहेर जावं लागतंय.
निवृत्ती वाघे यांचाही सत्कार झाला ना. बबन शेठ चाचले यांचाही सत्कार करण्यात येत आहे.
सामना संपला, शेवटची दोन मिनिटं जाहीर केलेत पंचाने. संत गतीने खेळ करतोय तो अस्मित. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर कौस्तुभ. सहा विरुद्ध एक अशी लढत पाहायला मिळते. सामन्यात काही रंगत येत नाहीये. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न कौस्तुभ याचा, परंतु रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर रसिक.
उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर गोविंद हे उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचाही सत्कार मंडळाच्या वतीने करण्यात येत आहेत.
सुंदर पकड पाहायला मिळते कौस्तुभ यांच्याकडून, त्यांना प्रत्युत्तर.
डॉक्टर गोविंद.
शेवटचा मिनिट, सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केलाय. टाइम अप घेतलाय तो श्री काळभैरव या संघाने.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो गजेंद्र आणि यशस्वी चढाई, दोन गुणांची कमाई केले. Do or die, करे या मरे या इराद्याने चढा जातोय तो साहिल.
किशोर कालेकर यांचा सत्कार मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे आणि त्यांचे सहकारी यांचाही मंडळाच्या वतीने
सुंदर खेळ.
कृपया लाईव्ह मॅच त्याच्या ट्रॉलीवर जे उभे प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया खाली उतरायचं आहे.
अस्मित आणि सिद्धांत.